नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या आपण madha उपळाई या रोडवरती आहोत आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या प्रचाराच्या दरम्यान दोन दोन नेते मंडळी आपल्याला भेटलेले आहेत. खरं तर काल परवा संजय कोकाटे यांनी आरोप केला होता की खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या मदतीसाठी आमदार पुत्र रणजितसिंह शिंदे यांनी मदत केली होती आणि दोन व्यक्तींची नावं खास करून त्यांनी घेतलेली होती, योगेश बोबडे आणि सुहास पाटील. नेमकं त्यातलं तथ्य काय आहे हे आपण आत्ता जाणून घेणार आहोत. स्वागत आहे बाबा राजे तुमचं.
नमस्कार.
काय नेमकं सांगाल, संजय कोकाटे यांनी आरोप केला आहे की र रणजितसिंह निंबाळकरांच्या प्रचाराच्या ह्याच्यासाठी रणजितसिंह शिंदे यांनी मदत केली होती, तो गौप्यस्फोट म्हणजे नेमकं काय कारण आहे आणि त्यातली सत्यता काय आहे?
आता संजय कोकाटे काय बोलले हे मी व्हिडिओ पाहिलेला आहे, त्यांनी मला पण तो व्हिडिओ पाठवलेला आहे.
हं.
त्यांनी त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे की मी शंभू महादेवाचा भक्त आहे आणि अशी अशी मला रणजितसिंह निंबाळकर यांनी सांगितलं की रणजितसिंह शिंदे यांनी मदत केली.
हं.
आता ते पूर्वी ओंकारनाथाचे भक्त होते, आता शंभू महादेवाचे भक्त आहेत, उद्या अजून वेगळ्या देवाचे ते भक्त होतील.
हं.
पण मला त्यांना एवढंच सांगायचं की त्यांनी आमची नावं घेऊन जे statement केलेलं आहे याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही, कारण असं चौघं आम्ही कुठं एकत्र आलो हे त्यांनी अगोदर सांगावं.
हं. हं. हं.
आम्ही प्रवासातही कधी एकत्र आलेलो नाही किंवा चौघं असं एकत्र आम्ही बसलेल्याचं मला तर आठवत नाही. आणि आम्ही कदाचित एखाद्या वेळेला चौघं एकत्र आलो असेल तर तिथं रणजित शिंदेंचा विषय कधी निघालेला नाही.
हं. हं.
प्रचारात काय झालं हे मला माहीत नाही, कारण मी गेल्या लोकसभेला माझे वडील प्रचारामध्ये होते, मी तेवढा ॲक्टिव्ह नव्हतो त्या काळामध्ये.
हं.
परंतु संजय कोकाटेंनी दिलेलं statement याच्या बाबतीत माझ्याशी त्यांच्याशी त्यांची कधीही रणजित शिंदेंच्या विषयावर चर्चा झालेली नाही. आता त्यांनी हे statement का दिलं, त्यांचा उद्देश काय तो त्यांनाच माहिती.
हं. आता काल परवा आमदार बबनराव शिंदे यांनी सुद्धा कोकाट्यांच्या बाबतीत खोटानाटा प्रचार किंवा ज्या काय बाकीच्या गोष्टी आहेत बबनराव शिंदे यांनी त्याचा खुलासा केलेला होता. असं तुम्हाला म्हणायचं की हा सुद्धा आता एक त्यातला स्टंटबाजीचा प्रकार आहे?
कसं आहे, निवडणुका असतात, प्रचार प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं मतदारांपर्यंत पोचलं पाहिजे. आज आता आम्ही या ठिकाणी सर्वजण प्रचार करतोय, आपली रस्त्यामध्ये गाठ पडली, प्रचार आपल्या आपल्या पद्धतीनं केला पाहिजे, परंतु प्रचारामध्ये एक पातळी असली पाहिजे. लोकांवरती खोटे आरोप आपण करताना तर पण त्याचा विचार केला पाहिजे. त्यांनी फोन केला नाही केला याची सत्यता मला माहीत नाही, परंतु संजय बाबांचे असे व्हिडिओ दर महिन्याला सोशल मीडियावरती आम्ही बघतो की कुणाविषयी तरी काहीतरी statement त्यांचे चालूच असतात. पहिल्यांदाच त्यांनी आमचं नाव घेऊन काहीतरी व्हिडिओ टाकलेला आहे. मी माझ्या व्हिडिओबद्दल फक्त सांगेन की अशी कुठलीही घटना घडलेली नाही.
सुहास पाटील आपल्यासोबत असणार आहेत. खास करून त्या दोघांचा जो उल्लेख त्या ह्याच्यामध्ये केलेला होता. प्राध्यापक सुहास पाटील, काय सांगाल नेमकं रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा मागच्या पंचवार्षिकला रणजितसिंह शिंदे यांनी प्रचार केला होता का आणि त्यातलं तथ्य काय?
राजकारणात असं गॉसिप निर्माण करण्यापेक्षा सध्या जी राजकीय प्रचार यंत्रणा आहे ती सक्षमपणे दोघांनी पण राबवली पाहिजे, हे मी तुम्हाला आवर्जून सांगेन.
नाही, नेमकं त्यातलं आता काय रणजितसिंह कोकाटेने statement दिले सरळ सरळ की रणजितसिंह निंबाळकरांच्या प्रचारात निवडणुकीत रणजितसिंह शिंदे यांनी मदत केली आणि तुम्ही दोघं साक्षीदार होता असं तिने उल्लेख केला आहे.
आणि आपण तिथं होतो का?
मग मी तेच सांगितलं ना की राजकारणात असं गॉसिप निर्माण जर करत राहिला तुम्ही तर साशंकता निर्माण होणार आहे. म्हणून राजकारणात असं गॉसिप तयार करण्यापेक्षा आपण सक्षमपणे प्रचार यंत्रणा राबवू.
तर राजकीय परिस्थिती असताना गॉसिप निर्माण करण्यापेक्षा सक्षम प्रचार यंत्रणा राबवावी असा अप्रत्यक्ष टोला संजय कोकाटे यांना सुहास पाटील यांनी लगावलेला आहे. आपल्यासोबत बाबाराजे बोबडे आणि सुहास पाटील होते. संजय कोकाटे यांच्या statement बद्दल त्यांनी प्रतिक्रिया दिली. कॅमेरामॅन महेंद्र ताकतोडीसह मी रमेश शिरसट, बावी.